ताकद तुम्ही दाखवली, बिहारमध्ये सुद्धा तुम्ही दाखवली, आता भुसावळमध्ये सुद्धा सत्ता बदल करण्याची ताकद तुम्ही दाखवाल एवढा विश्वास तुमच्या माझ्या भगिनीवर मी ठेवतो. हे एक उदाहरण मी सांगितलं. सगळीकडे असंच आहे. देशात, राज्यात अक्षरशः धुमाकूळ चाललेला आहे. कधीतरी आम्ही पत्रकार, आम्ही सगळ्यांनी यावर आवाज उठवला पाहिजे. आवाज उठवणारा संपून जातो, मग तुमच्यातला असो, आमच्यातला असो, समोरचा कोणते असो, सगळ्यांना संपून टाकलं जातं, दाबलं जातं. कुठे आहे लोकशाही? नगर परिषद माझ्याकडे दिली नाही तर तुम्हाला विकास कामाला पैसे देणार नाही, तुमच्या बापाचेच पैसे आहेत. ही सरळ सरळ धमकी नाही. अरे तुम्ही सत्तेवर बसता तेव्हा सरकार म्हणून तुम्ही बसता, मग सरकारच्या असलेल्या तिजोरीच्या चाव्या आमच्या हातात आहे म्हणून सांगता, आणि मग आम्ही निवडून दिलेल्या लोकांनी, ज्याला लोकशाहीने निवडून दिलाय त्याला पैसे देणार नाही अशा प्रकारच्या धमक्या देतात. हे Maharashtra मध्ये चालू आहे. खुलेआम गुंडगिरी. परवाच्या दिवशी एका काँग्रेसच्या असलेल्या अध्यक्षाला गाडीमध्ये सरळ सरळ बसून घेऊन गेले, भीतीच राहिली नाही. माझ्या विधानसभेच्या अध्यक्षाला बीडमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये खोटे कंप्लेंट करतोय आता तक्रार जाणीवपूर्वक केली, पण तो झालेल्या भ्रष्टाचारावर आवाज उठवतो म्हणून त्याच्यावर हल्ला करण्यात आला. 2 नंबरचे धंदे चालू आहे. आमच्या तरुणांना बेरोजगार आहेतच, पण त्यांना व्यसनाधीन करण्यासाठी ड्रग्सच्या फॅक्टऱ्या उभ्या राहिल्या. कधीतरी बोलायचो आम्ही उडता पंजाब आहे, आता उडता Maharashtra या ठिकाणी असलेला बघण्याचं दुर्दैव आम्हाला येत आहे. निवडणुका नुसत्या आपला नगर परिषद, पाणी, स्वच्छता वगैरे काही नाही. अमृत योजनामध्ये पाणी 12 दिवसांनी पाणी येते, ते फक्त टक्केवारीसाठी काम चालू आहे. आणि आहे कोण? चौधरी साहेबांना आणि सगळ्या खडसे साहेबांना मी सांगणार आहे, आपले लेफ्ट हँड कोण आणि राईट हँड कोण आहे ते पण आता बघून व्यवस्थित घ्या, कारण जेवढे लेफ्ट हँड राईट हँड वाले आहेत तेवढेच सगळे कॉन्ट्रॅक्टर झालेले आहेत. जेवढे भाजपच्या नगरसेवक या असलेल्या नगर परिषदेमध्ये होते ते सगळे गब्बर झालेले आहेत. 20% कमिशन, काय क्वालिटी तुम्हाला भेटणार आहे? आणि खुल्या खडसे साहेब, तर आम्ही जेव्हा विरोधी पक्षात होतो ना ताई, ते समोर उभे राहिले की सत्तारूढ पक्षाच्या मंत्र्याला घाम फुटायचा.
हल्ली घाम फोडायला आम्ही गेलो तर ऐकणारा पण बहिरा झालेला आहे आणि उत्तर देणारा पण बहिरा झालेला आहे. भीतीच राहिलेली नाही. आम्ही किती आरोप करा, कारण मगाशी सांगितल्याप्रमाणे वॉशिंग मशीन मध्ये साप आलेल्या लोकांना कसली भीती राहिली नाही. 20% वरती अबाव टेंडर काढतात आणि इस्टिमेट सुद्धा 20% वरती असतात. म्हणजे खुलेआम आपल्या असलेल्या तिजोरीतून 9.5 लाख कोटीचं कर्ज तुमच्या आमच्या माथ्यावर गेल्या काही वर्षामध्ये वाढवून ठेवलेलं आहे. पैसे तुमचे आहेत, जीएसटी आपली भरतोय, किती पैसे काढतात ते नंतर सरकारला कळतं की पहिले पैसे काढलेले आहेत म्हणून सांगतात की तुमची जीएसटी माफ केली. निवडणुकीच्या काळातच हे होतं. मगाशी मी बघितलं, फार धूर्त राजकारणी या सत्तेवर बसलेले आहेत आणि भांडवलशाही तुमच्या गरिबांच्यासाठी काय बसलं नाही. मगाशी येताना एकाने विचारला, शेतकरी मला भेटला, मला बोलला की नाथाभाऊ तर केळ्यांच्या बाबतीमध्ये मला वाटतं सभागृहामध्ये तुमचे एवढे प्रश्न केळीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्याच्या संदर्भात कोणी विचारले नसते. दरवेळेला ते प्रश्न विचारतात. आणि एकाने शेतकरी भाव केळाला भाव नाही, 2 रुपये किलो काय का असं काहीतरी भाव आहे. जर यांना केळच कळत नाही तर तुम्हाला काय कळणार आहे? फार वाईट लोक आहे. शेतकरी अतिवृष्टीमध्ये गेला, त्या सरकारला जाग आली नाही. केळ्याच्या बागा उद्ध्वस्त झाल्या, त्या सरकारला जाग आली नाही. अरे या शहराचं शहरीकरण कशावर असतं? तर ग्रामीण भागातला स्तोत्र मुंबई शहरामध्ये आला आणि या शहरामधल्या बाजारपेठा फुलल्या तर त्याचा फायदा निश्चितपणाने शहरीकरणाला होत असतो. पण ग्रामीण भागातला माणूसच मेला, शहरातला माणूसच मेला, त्यांना फक्त असलेल्या मोठमोठ्या टेंडर, मोठमोठ्या प्रक्रिया, मोठमोठ्या योजना. मला तर कळलं काही लोकांचे सुरतलाच फॅक्टरी आहे. मागच्या वेळेला मला वाटतं गुवाहाटी आणि सुरतला जाण्याचा मार्ग आता सुकर झालेला दिसतोय. अरे आमच्या असलेल्या BJP च्या काही नगरसेवकांना आमच्या पक्षात प्रवेश करायचा होता, तो पक्षात प्रवेश होऊ नये म्हणून त्यांची बिलं थांबवण्याचा प्रयत्न झाला आणि यांना सोपं झालेलं आहे. राजकारण जे डोक्याने करतात ना, ते राजकारण डोक्याने करणाऱ्या लोकांचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. तुम्ही बघा, Lok Sabha विधानसभेला, लोकसभेला प्रचंड प्रमाणामध्ये Maharashtra मध्ये नाराजगी होती आणि त्याचा प्रत्यंतर आला असं ते देशामध्ये एक हाती सत्ता घेणाऱ्यांचे स्वप्न Maharashtra ने या ठिकाणी धुळीस मिळवून टाकली, हा इतिहास आहे. पण सत्ता गेल्यानंतर विधानसभा कशी करायची म्हणून मशीनमध्ये गडबड केली असा आरोप आहे.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.